श्री सरस्वती मंदिर संस्था संचलित जडावबाई रामसुख Chandak Balak मंदिरात शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
श्री सरस्वती मंदिर संस्था संचलित जडावबाई रामसुख Chandak Balak मंदिरमध्ये शनिवारी दिनांक 15 जून 2024 रोजी या शैक्षणिक वर्षातील पहिल्या दिवशी बालकांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा करण्यात आला. शाळेचा पहिला दिवस या दिवशी रंगीत रांगोळ्या, रंगीबेरंगी फुग्यांची कमान, फुलांच्या पायघड्या, सुंदर फलक लेखन, फुलामाळांची सजावट यानं शाळेचा परिसर सुशोभित करण्यात आला. मुलांना गुलाबाचं फूल आणि फुगे देऊन स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रघुनाथ दामले, सचिव प्रीती चिलजवार, शाळेच्या मुख्याध्यापिका सोनाली सोनाळे आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. नवगतांच्या स्वागतानंतर सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. सचिव प्रीती चिलजवार आणि मुख्याध्यापिका सोनाली सोनाळे यांनी सर्व मुलांचं औक्षण केलं. तसंच संस्थेच्या मान्यवरांनीही पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यानंतर सर्व बालकांना खाऊ देऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.